मॅडम नमस्कार.
नमस्कार.
अ, गाथा संघर्षाची चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
अ, गेल्या एक दोन महिन्यापासून आम्ही आमचा संघर्ष पाहिलेला आहे आणि हा संघर्ष खरंच वाखाणण्याजोगा आहे की आज एक महिला ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर बनते आणि ती जनतेची, नागरिकांची मदत करते. हे कुठेतरी बघितलं की जरा एक विशेष वाटतं आणि एक वेगळं रूप वाटतं. खरंच अ, आम्हाला तर इतका अत्यानंद आहे की एक महिला असून आज तुम्ही ॲम्ब्युलन्स चालवताय, लोकांची सेवा करताय, लोकांना रुग्णसेवा देताय. तर खरंच आज आम्ही जाणून घेवत घेणार आहोत की तुमच्या पाठीमागचा याचा याचा इतिहास आणि तुमच्या पाठीमागे कोण आहे, तुम्हाला कोणी मोटिवेट केलं आणि तुम्ही कशा मोटिवेट झाला आणि एक क्षेत्र कसं निवडलं आणि एक क्षेत्र निवडून एक डेअरिंग, एका महिलेने डेअरिंग कशी केली, अ, ते थोडं आपण तुमच्याकडून जाणून घेऊयात. तर अ, तुमचं नाव सांगा मॅडम.
अनिता संजय गोसावी.
हं. अ, तुम्ही हा संघर्ष कसा स्वीकारला?
सर, त्यावेळेस अशी परिस्थिती होती की ज्यावेळेस माझाच भाऊ स्वतः पॉझिटिव्ह झाला, तो स्वतः मन ॲम्ब्युलन्स चालक आणि मालक दोन्ही पण आहे. आमच्या ॲम्ब्युलन्सचं नाव आहे सावित्री ॲम्ब्युलन्स, ते माझ्या मम्मीच्या नावाने चालते. आणि तो पॉझिटिव्ह झाला, त्याच्या गाड्या कोविड सेंटरला लावल्या होत्या आणि कोविड सेंटरला लावल्यानंतर न तो पॉझिटिव्ह झाल्यावरती त्याच्या ड्रायव्हर म्हणजे गाड्यांना ड्रायव्हर भेटत नव्हता. त्यामुळं मग थोडी थोडी ड्रायव्हरिंग मला येत होती. मग तो द ड्रायव्हरची शोधाशोध करत होता. मग त्याला म्हटलं थांब दादा, म्हटलं मी जाते. तो नको म्हणत असताना मी पाय पुढे टाकला की मी जातेच म्हणून. तेव्हापासून मग हे चालू झालं.
आता तुम्ही म्हणालात की थोडी थोडी मला ड्रायव्हिंग येत होती.
हं.
मला वाटतं तुम्ही अ, अगोदर ड्रायव्हिंग शिकला होतात का?
हो.
अच्छा अच्छा. म्हणजे तुम्ही जे काही ड्रायव्हिंग शिकलात मग ती ड्रायव्हिंग तुम्हाला या कामी नक्कीच उपयोगी पडली.
हो, ते नक्की.
अ, मग तुमचं पहिलं धाडस कसं केलं तुम्ही?
पहिलं धाडस म्हणजे तेच तुम्हाला सांगितलं, दादा पॉझिटिव्ह झाला आणि ड्रायव्हर भेटत नव्हता, म्हणून मी पहिला पाऊल उचलला की म्हटलं चला कुठेतरी आपण घरात बसून, जे आता घरात बसून एवढे सगळे लोक मरत होते, आयसीयू बेड बुक करा, हे करा, ते करा, तर म्हटलं आपण जरा जाऊन बाहेर जाऊन म्हटलं बघूया, जे होईल ते होईल.
अ, मग तुम्ही हे पहिले ज्यावेळेस ड्रायव्हिंग करायला सुरुवात केली की भाऊ पॉझिटिव्ह असताना तुम्ही इतरांचा विचार केला, नागरिकांचा, आणि आपले ॲम्ब्युलन्स चालू करून त्यांना अ, दवाखान्यापर्यंत सेवा देण्याचं जे काही काम केलं, तर अ, हे काम करत असताना तुम्हाला घरातून विरोध झाला का?
नाही,
अच्छा, म्हणजे घरच्यांनी तुम्हाला प्राधान्य दिलं, हं, म्हणजे तुमचं ते डेअरिंग होतं.
पूर्ण सपोर्ट केला. हो.
आणि मग तुम्ही हे डेअरिंग पूर्ण केल्यानंतर मग तुम्ही या क्षेत्रात पडलात, मग या क्षेत्रात काम करताना काय काय अनुभव आले?
हो सर, मग त्याच्यावरती अनुभव म्हणजे आता आजचाच बघा ना, आज एक पेशंट होतं इथं पुन्हा हॉस्पिटलमध्ये होतं, तर त्याला कार्डियाक ॲम्ब्युलन्स लागत होती आणि तो I C यूमध्ये होता.
हो.
तर ते म्हणे की नाही ते नॉर्मल पेशंट आहे. आता त्यांना काय माहिती आहे की हे नॉर्मल आहे की त्याचं आणखीन काय आहे. एस सी जीमध्ये चेंजेस दाखवत होते, त्याचा बी पी लो झाला होता, तरी पण ते लोक म्हणायचे नाही आम्हाला घरीच घेऊन जायचं. मग त्यांना मी एक सोल्युशन दिलं की तुम्ही तुम्हाला हे नाही परवडत प्रायव्हेट हॉस्पिटल, तर तुम्ही ससूनला घेऊन जावा. मग त्याच्यानंतर ना त्यांना ते पेशंट ससूनला हलवलं आणि ते पेशंट ससूनला हलवून मग नंतर मी घरी आली.
आता हा तुम्ही तुमचा जो काय ॲम्ब्युलन्सचा प्रवास जो आहे म्हणजे साधारण कोविड नंतर तर आजपर्यंत, तर तुम्हाला याच्यामध्ये काय अडचणी आल्या?
अडचण तर तशा खूप आल्या सर. तसे म्हणजे काही असतात आपले मित्रच, ते लोकांनाच म्हणजे मला खेचण्याचा प्रयत्न केला की एक लेडीज आहे, ते लेडीज पुढं जाते, पुढे जाऊ चलते.
हम्म.
म्हणजे आता तुम्ही तुम्ही मला भेटले की समोरच्याला थोडंसं हे वाटतं की एक लेडीज असून आपल्या पुढे चालली, त्यामुळं थोडंसं आमचेच लोक आम्हाला त्रास देत होते थोडं
कसं की एक माणसाचा गुणधर्म आहे की कोणी पुढे चालला की त्याला मागे खेचण्याचा प्रयत्न करतात, पण त्यावरही तुम्ही मात केली, तुम्ही त्यांची तोंड गप्प केली असंच म्हणूयात आपण.
मागं खेचण्याचं. हो हो सर.
आणि जिद्दीने चिकाटीने आजपर्यंत काही क्षेत्रात तुम्ही कार्यरत झाल्या, मग तुम्हाला हे क्षेत्र निवडलं, तुम्ही यात कार्यरत झाला, मग तुम्हाला काय वाटतं आता?
आता मला खूप म्हणजे मला असं वाटतं की आज जे मी करते ते म्हणजे खूप ह्याची गोष्ट आहे अभिमानाची, कारण की एक लेडीज आज बॉड्या उचलती, पेशंट उचलती, रेल्वे कटिंगच्या सगळ्या टोटली पिंपरी चिंचवडमधल्या बॉड्या मी स्वतः आज उचलून घेऊन जाते.
बरोबर.
ते पण कधी पण अर्ध्या रात्री बारा एक दोन अडीच, म्हणजे एक म्हणतात ना असं कुठंतरी जिथं मी जेव्हा घेऊन जाते ते बॉडी तेव्हा समोरचे पाहणाऱ्या लोकांचं वेगळंच हे राहतं की आज एक लेडीज एवढं मोठी बॉडी घेऊन आली. कोणी कोणी तर असं येतं पाहतं आणि ते कटिंग बिटिंग दिसलं की पटकन मागं जाऊन थांबून जातं.
हां, आता तुम्ही जसं सांगितलं की गोड्या वगैरे उचलणं काम असतं, तर बऱ्याच ठिकाणी तुमच्या म्हणजे ऐकण्यात आम्ही तुमच्या तुमच्याकडून ऐकलं की बऱ्याच ठिकाणी बॉडी असते तिथं कोणी हात लावत नाही, लोक साईडने सेल्फी काढतील, फोटो काढतील, पण मदतीला येणार नाही.
म्हणजे हां हो हो नाही.
मग तुमच्या मनात असा विचार आला नाही की बा समजा आपण बॉडीला हात लावला अ, उचलली बॉडी, समजा ती व्यक्ती समजा काही अ, काही जिवंत असेल, पण तिला नेण्यापर्यंत समजा मध्ये त्याचं काही बरं वाईट झालं, तर अशी काही घटना घडली का तुमच्या आयुष्यात की तिला हॉस्पिटलला पोहोचण्यापर्यंत ती ती व्यक्ती दगावली आणि समोरच्यांनी म्हणा किंवा नागरिकांनी म्हणा तुमच्यावर असा काही आक्षेप घेतला का?
हं. हं. नाही, कारण की पहिल्या स्टार्टला मी जशी पहिल्यांदा आली ॲम्ब्युलन्सच्या ह्याच्यामध्ये लाईनमध्ये, तसं मी एक ससून वायशमवरून पेशंट उचललं आणि ओजस हॉस्पिटलला येतानाच फर्स्ट टाइम माझ्या गाडीमध्ये तेच पेशंट गेलं, कारण की त्याचा बीपी एकदम लो होता, एक चाळीसवरती बीपी येऊन थांबला होता.
हं. हं. अच्छा. अच्छा अच्छा हां. हं.
आणि ते मी घेऊन जाताना तिथेच ब्रिजवरतीच त्याचा जीव गेला.
अच्छा अच्छा हां.
रिटर्न परत वायशमलाच घेऊन गेले ते. आणि त्यावेळेस त्यांचे म्हणजे त्यांची मिसेस आणि मिस्टर दोघं पण होते, दोघांच्या दोन गाड्या होत्या. माझ्या गाडीमध्ये त्यांचे मिस्टर होते आणि एका ॲम्ब्युलन्समध्ये त्यांच्या मिसेस होत्या. मग दोन दिवसांनी त्यांच्या मिसेस पण गेल्या.
अच्छा अच्छा.
एक
आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे की समजा एखाद्या गाडीमध्ये पेशंट दगावला, मग अ, यातून तुम्हाला वाटणारं दुःख कितपत आहे, कितपत तुम्हाला दुःख वाटतं याचं?
सर ते तर वाटणारच ना, एक माणूस आहे म्हटल्यानंतर की एक एवढा मोठा आपण घेऊन जात असताना आपण काय अपेक्षा करतो की याला आपण फास्ट घेऊन जावा आणि कुठं भेटेल तिथं स्टेटमेंट भेटेल हे जे हे करतो.
हं. वाचवण्याचं. बरोबर. बरोबर.
पण कधी कधी असं होतं की ते जाता जाताच दगावतं.
म्हणजे कसं की एक माणसाची एक वेळ असते की जसं अ, परमेश्वराने जन्म दिलेला आहे तसा मृत्यू आहे, फक्त मृत्यूची वेळ दिलेली नाही आहे.
हो,
आता कुणाचा मृत्यू कुठे आणि कसा असेल सांगता येत नाही, ते काय आपल्या हातात नसतं.
नाही सांगता येत,
मग अ, त्यावेळेस तुम्हाला अशी भीती हं.
कारण की ते बॉडी कसं निवांत झोपलेला माणूस असतंय आणि जे जिवंत माणूस आपल्यासारखा असतंय त्या लोकांपासून भीती वाटते थोडीशी.
हो. हं. अच्छा अच्छा.
हा ना.
साहजिकच बरोबर आहे, तुमचं म्हणणं बरोबर आहे. कारण हे कसं की
त्याच्यामुळे तुमच्या मनामध्ये देखील एक समाज समाजसेवकाची भावना जागृत झाली आणि समाजाबद्दल आत- आत्मीयता आणि तळमळ दिसून येते.
आज पूर्ण आपल्याच कुटुंबाचा विचार केला तर बाहेरचा कोण विचार करणार? हा, मग त्यामुळे ते बी आपलंच कुटुंब आहे, त्यामुळे तुम्ही जावा. मला कुठल्याही सणाला असो नसो, मला उलट आनंदात जाताना तुम्ही, ह्याच्यात मला समाधान आहे.
म्हणजे प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे एका स्त्रीचा हात असतो, तसं आज एका यश यशस्वी स्त्री पाठीमागे आज त्यांच्या भावाचा हात आहे.
एका स्त्रीचा हात असतो
तर तुम्ही त्याच्याबद्दल काय सांगू शकाल?
त्यांच्या भावाचं आहे आहे ते त्यांचं कर्तव्य बी आहे, हात बी आहे ते त्यांचं कर्तव्य बी आहे.
हा.
आणि या दोघांच्या मागे तुमचा हात आहे.
माझा तर <laughs> मी सांगते ना, माझा आहे हात, पण
आणि त्याच्या आणि त्याच्याही पाठीमागे मॅडमच्या आईवडिलांचे आशीर्वाद आहे.
मेन महत्वाचे आई वडिलांचे
आई वडिलांचा
आशीर्वाद
आशीर्वाद खूप गरजेचे
आशीर्वाद.
ते महत्वाचं आहे.
आहेत.
तर सर, तुमच्या ॲम्ब्युलन्स सेवेबद्दल आम्हाला काय सांगू शकाल?
सर, मी एक वीस पंचवीस वर्षापासून आम्ही ह्या ह्या व्यवसायात आहेत. सावित्री ॲम्बुलन्स म्हणून माझी ॲम्बुलन्स सर्व्हिस आहे आणि आमची एक पुणे जिल्ह्याची संघटना, पुणे जिल्ह्याची म्हणण्यापेक्षा पूर्ण महाराष्ट्राची संघ संघटना आहे, महाशक्ती ॲम्बुलन्स असोसिएशन. तर त्या माध्यमातून आम्ही गरजू लोकांना, आम्हाला फोन जर आला ना तर महाराष्ट्रात कुठं पण काही म्हणजे ॲक्सिडेंट झाला काय झाला तर कुठून बी आम्हाला जर फोन आला तर तिथं आम्ही एक पाच मिनिटाच्या आतमध्ये तिथं आम्ही मदत हे करतो. त्यामुळं आम्हाला एक आमचा ग्रुप तयार आहे, एक महाशक्ती ॲम्बुलन्स असोसिएशन म्हणून. आणि ते आमचे अध्यक्ष शरदभाऊ कात्रजकर, परत संजय शेठ कुलकर्णी हे सचिव.
त्यासाठी
म्हणजे आमचं नेटवर्क एकदम जबरदस्त आहे आमच्या ह्याच्या महाशक्ती ॲम्ब्युलन्स.
अं, बरं, तुमच्या तुम्हाला संपर्क करण्यासाठी काही नंबर सांगू शकाल?
हा सांगतोच ना सर.
चालेल, सांगा.
सर माझा नंबर आहे nine eight two two five double four one double nine आणि दुसरा एक नंबर आहे nine zero two triple one triple nine five. हा
अं, मग तुम्ही नागरिकांना काय आवाहन करू शकता का की जो कोणी अडचणीत असेल त्यांनी कृपया या नंबरवर संपर्क साधा, तुम्हाला पाच ते दहा मिनिटांच्या सेवा
हां हां
तात्काळ
तत्काळ सेवा दिली जाईल.
उपलब्ध होईल.
तात्काळ सेवा भेटू शकते,
हां पूर्ण महाराष्ट्रामध्ये सर जर क कुणाला कुठली अडचण येत असेल तर आमचा महाराष्ट्र ॲम्ब्युलन्सचा नंबर आहे आणि त्याचबरोबर माझा पण नंबर आहे. तर माझा नंबर आहे की nine eight two two five double four one double nine आणि दुसरा एक नंबर आहे nine zero two triple one triple nine five. महाराष्ट्रात कुठं बी कुठं ॲक्सिडेंट झाला काय झाला तर या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट केलं तर तुम्हाला एक पाच मिनिटाच्या आत तुम्हाला मदत मिळू शकते तिथे तात्काळ.
तात्काळ सेवा भेटू शकते.
हा, त्याचं त्याचंच बाळकडू तुम्ही घेताय, बाकी काय?
करत राहावा.
तेच म्हणून तर त्यांनी दोघ जण बोलते की बाबा आमच्या मुलं हे काम करतात तर ते आम्हाला
मी माझं लग्न झालं आणि मी पंचमीच्या का कुठल्या तरी सणाला आली होती आणि शेजारच्या एका बाईला साप चावला होता सारवताना.
हम्म. बरोबर.
तर त्यावेळेस आईनं, मी आजारी पण होती मला वाटतं, आईनं न विचार करता प्रेग्नेंट होती का आजारी, हा हा असंच काहीतरी लग्न होतं.
लग्न होतं. वनिताचं लग्न होतं.
तर आमची आई ते लग्नाचं सगळं वराड घरात आणि आई तिला घेऊन दवाखान्यात, <laughs> माहितीये का, आई वडील दोघं पण घरात सगळं वराड येऊन थांबलंय.
लग्न लावण्यात गेलो आम्ही दोघे जण दोघे जण दवाखान्यात.
म्हणजे बाबाचे पण एवढी परिस्थिती.
दवाखाने असायचे तर त्यावेळेस आमची आई ते लेडीजचे डिलिव्हरी ही ती स्वतः करायची आणि
हम्म, बरोबर. हा घरी.
माझी मम्मी
म्हणजे ते आम्हाला बाळकडू आमच्या आईकडूनच मिळालेलं
हम्म हम्म.
जबरदस्त आहे बाबा.
घ्या.
म्हणजे एक समाजसेवेचं बाळकडू तुम्ही त्यांना पाजतात आणि त्यांनी ते अखंड पुढे तेवत ठेवलेलं आहे.
ह्याचं सगळं श्रेय आमच्या आई वडिलांनाच जातं सर, कारण की त्यांच्यामुळे.
आदर्श कुटुंब तुमच्यामुळे.
एक आदर्श कुटुंब म्हणून.
हा, जे कुटुंब बनतं सर, जे कुटुंबात जे प्रमुख असतात त्यांच्यापासूनच आपल्याला प्रेरणा भेटते की तुम्ही हे चांगलं आहे, हे तुमच्यासाठी हे करा ते करा.
हा.
जर त्यांच्यापासूनच म्हणजे आपण सगळे हे घेतो सर. आणि ते आमच्या आई वडिलांनी आम्हाला पहिल्यापासून चांगले संस्कार दिले.
जसं जन्माला आलेले पहिले आई वडील, पहिले गुरु जे असतात ते आई वडीलच असतात.
ते आई वडीलच असतात आणि ते आमचे आई वडील खूप चांगले आमचे गुरु झाले.
धन्यवाद मॅडम, खरंच खूप भारी वाटला. तुमचं एक आदर्श कुटुंब आणि समाजसेवक अग्रस्थानी असलेले कुटुंब म्हणण्याला हरकत नाही. तुम्हाला भेटून खरंच एक आनंद झाला आणि गाथा संघर्षाच्या या चॅनलमध्ये आपण आपलं योगदान दिलं आणि आपली आत्मकथा मांडली, याबद्दल खरंच मला पूर्वक आभार.
आम्ही पण गाथा चॅनेलचे मनापासून धन्यवाद मानतो.
गाथा संघर्ष.
तुम्ही आमच्यापर्यंत आले, पोचले.
गाथा संघ.
आणि खरंच की मीही सर्व तमाम नागरिकांना सांगू इच्छितो की अनिता गोसावी मॅडम यांचा संघर्ष खरंच वाखाणण्याजोगा आहे, पाहण्यासारखा आहे आणि त्यातून काहीतरी आपण शिकण्यासारखं आहे की आज स्वतःवर जबाबदारी पडली, कुटुंबावर जबाबदारी पडली की एका स्त्रीलाही घराच्या बाहेर पडावं लागतं. आणि अशा अनेक स्त्रिया आहेत की त्या आपल्या कुटुंबासाठी, आपल्या घरासाठी त्या बाहेर पडतात आणि त्यामध्ये आपलं नावलौकिक करतात. त्याचप्रमाणे आज अनिता गोसावी यांनी आपला नावलौकिक केलेला आहे आणि केवळ पुण्यातच नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रभरात त्यांचं नावलौकिक आहे. तर या ठिकाणी मी थांबतो. आपण संघर्ष गाथा या चॅनलच्या माध्यमातून प्रत्येक स्त्रीची कहाणी, प्रत्येक पुरुषाची कहाणी, त्यांची गाथा आपण या चॅनलमार्फत पाहत आहात. नक्कीच आपल्याला जर ही गाथा आवडली तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.